नमस्कार मित्रांनो, मी आहे अण्णासाहेब धाकतोडे आणि तुम्ही पाहत आहात Rajarshi News उज्ज्वल भारत. मी तुम्हाला एक खरी घटना सांगणार आहे जी आपल्या सर्वांना विचार करायला लावणारी आहे, जी आपल्या सर्वांना विचार करायला लावणारी आहे. दोन मिनिटाचा राग किती मोठं नुकसान करू शकतो. दोन मिनिटाचा राग किती मोठे नुकसान करू शकतो. एका तरुणाची कहाणी आहे. तो डॉक्टर होणार होता, चांगल्या घरातून आला होता, पण फक्त एका क्षणाच्या रागामुळे त्याने खून केला. त्यामुळे त्याला जन्मठेप झाली, वडिलांची नोकरी गेली, ते मानसिक आजाराने त्रस्त झाले, बहिणीचे लग्न बिघडले, भावाचे शिक्षण थांबले आणि संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त झाले. तो तरुण म्हणतो, मी फक्त एका माणसाला मारलं नाही. तो तरुण म्हणतो, मी एका माणसाला मारलं नाही, मी माझ्या संपूर्ण कुटुंबाला संपवलं. मित्रांनो, ही कथा आपल्याला शिकवते की राग कधीच चांगला नसतो. रागाने घेतलेला निर्णय आपले आयुष्यच उद्ध्वस्त करू शकतो. म्हणून संयम ठेवा, शांततेने विचार करा आणि प्रत्येक गोष्टीला प्रेमाने सामोरे जा. चला मित्रांनो, आपण सविस्तर या कथेची माहिती घेऊया. दोन मिनिटाचा राग किती मोठे पारिवारिक नुकसान करतो. ॲडव्होकेट शिरीष पाटील यांचा हा लेख क्रांतिकारी विचारमंच यावर प्रकाशित झाला असून अरविंद लोखंडे यांनी त्यास शेअर केले आहे. आणि या लेखाचा टायटलच असा आहे, दोन मिनिटाचा राग किती मोठे पारिवारिक नुकसान करतो. ॲडव्होकेट शिरीष पाटील. खाली त्यांचा मोबाईल नंबर आहे झिरो नऊ सात सहा तीन सात नऊ नऊ आठ दोन सहा. या बाबतीत सविस्तर त्यांनी माहिती देताना म्हटले, एका मर्डर केसमधील आरोपीला जमानत कामी भेटण्याकरिता आणि वकीलपत्रावर सही घेण्याकरिता येरवडा येथील जिल्हा कारागृह येथे गेलेलो होतो. परंतु जायला थोडा उशीर झाल्यामुळे वकीलपत्रावर सही आणि भेटण्याकरिता साडेतीन वाजेपर्यंत थांबावे लागणार होते. त्यामुळे थोडी विचारपूस करण्याकरता इकडे तिकडे व्यक्ती शोधत असताना मला एक कैद्याचे कपडे घालून असलेली एक व्यक्ती दिसला जो कारागृहासमोरील मैदानाची साफसफाई करीत होता. मी त्याच्याकडून कारागृह प्रशासनाच्या विषयी आणि इतर माहिती घेतली. तो स्वभावाने अतिशय शांत आणि संयमी व्यक्तीसारखा भासत होता. मी त्याचा स्वभाव बघून त्याला त्याचे नाव गाव विचारले. त्यावर त्यांनी रमेश आणि गाव वणी असे सांगितले. त्यानंतर संभाषण वाढवण्यासाठी मी त्याला कोणत्या गुन्ह्यामध्ये अटक आहात आणि केस अंडर ट्रायल चालू आहे का हे विचारले. त्यावर तो म्हणाला, मी तीनशे दोन म्हणजे खुनाची केसमध्ये अटक आहे आणि सध्या अंडर ट्रायल नाही तर मला जन्मठेपेची शिक्षा झालेली आहे. परंतु मी व माझ्या घरातील लोकांनी सदर शिक्षेविरुद्ध उच्च न्यायालयात अपील केली असल्याचे सांगितले. मी त्याला सहजपणे विचारले की तुम्ही तर एकदम शांत आणि संयमी दिसताय आणि बोलण्यावरून सुशिक्षित आणि चांगल्या कुटुंबातील मुलगा दिसतोयस. तू मर्डर केला या गोष्टीवर माझा विश्वास बसत नाही, मी असे म्हटले. त्यावर रमेश म्हणाला, हो साहेब, सुशिक्षित आणि चांगल्या घरातील आहे. वडील नोकरी करत होते आणि मी medical B A M S करीत होतो, परंतु खून मीच केलेला आहे. त्यावर अवाक होऊन मी त्याला विचारले, एवढे असताना खून का केला? तर तो म्हणाला तर तो म्हणाला की तो खून मी नाही केला तर माझ्या रागाने केला. त्याने माझ्यासमोर बसून सांगायला सुरुवात केली त्याने माझ्यासमोर बसून सांगायला सुरुवात केली की मी अठरा एकोणीस वर्षाचा असताना खूप जास्त रागीट होतो आणि चिडचिड करत होता. एक दिवस त्यांच्या वडिलांचे आणि बाजूच्या व्यक्तीचे थोडे भांडण झाले होते. समोरचा व्यक्ती त्याच्या वडिलांना दारू पिऊन शिवीगाळ करत होता. त्यामुळे त्याला राग अनावर झाला आणि त्याने बाजूला पडलेला टिकाव, जमीन खोदण्याचे जे हत्यार असतं, टिकावाने उचलला आणि सरळ त्याच्या डोक्यात मारला. त्यावर तो तिथेच खाली पडला आणि जागेवरच मेला असे सांगितले. त्यानंतर मला पोलिसांनी पकडले आणि तेव्हापासून मी जेलमध्ये आहे. त्या घटनेला माझ्या वडिलांनी स्वतःला जबाबदार धरले आणि खूप जास्त मानसिक ताण घेतला आणि इतका हुशार सुशिक्षित मुलगा जेलमध्ये माझ्यामुळेच गेला असे वाटल्यामुळे त्यांचे मानसिक संतुलन बिघडले आणि त्यामुळे त्यांची नोकरी गेली. त्यानंतर ते वेड्यासारखे करायला लागले आणि आता इकडे तिकडे फिरत असतात. कोर्ट कामकाजासाठी खूप खर्च झाला आणि इकडे मला शिक्षा झाली.
मला एक भाऊ व एक बहीण आहे. केस करता पैसे लागले आणि बाबाची नोकरी गेल्यामुळे घरची परिस्थितीसुद्धा खूप खराब झाली. मी खून करून जेलमध्ये आल्यानंतर कोणीच माझ्या बहिणीशी लग्न करायला तयार नसल्यामुळे तिचे लग्न माझ्या आत्याच्या दारुड्या मुलाशीच करून दिले आणि माझा भाऊ फार्मसी करत होता, परंतु वडिलांची मानसिक स्थिती ही बिघडलेली असल्यामुळे आणि केसेससाठी पैसे लागत असल्यामुळे त्याने त्याचे सुद्धा शिक्षण सोडले आणि आता तो शेतात आणि बाहेरचे काम करून आईवडिलांना पोसत आहे. त्यावर मी रमेशला विचारले की तुला या गोष्टीचा पश्चाताप होत नाही का? त्यावर म्हणाला, मी ज्याला मारले तो तर काही वेळातच मेला, पण त्याला मारल्यानंतर मी रोजच मरत असतो, मी रोज मरण यातना भोगत असतो असे म्हणाला. आणि साहेब, त्या दिवशी माझ्या रागाने फक्त एकच खून नाही केला तर मी माझ्या घरातील सर्वांचा खून केला असे म्हणून रडतच निघून गेला आणि न कळत माझ्याशी माझ्याही डोळ्यात पाणी आले. वरची घटना किती मोठी शिकवण देणारी आहे. छोट्याशे रागाने एक सुशिक्षित आणि सुसंस्कृत कुटुंब मातीला मिळवले. एका नोकरीवाला एक नोकरीवाला व्यक्ती रस्त्याने वेडा म्हणून फिरतोय. एक डॉक्टर होणारी व्यक्ती जेलमध्ये आहे. एक औषधशास्त्राचा विद्यार्थी शेतामध्ये काम करतोय. एका सुंदर मुलीला दारुड्या व्यक्तीशी संसार करावा लागत आहे. एका आईला एका मुलाशिवाय आणि पतीशिवाय जगावं लागत आहे. त्यामुळे सर्वांनी रागावर नियंत्रण ठेवा. संयम आणि प्रेमाने विचार करूनच सर्व करा. दोन मिनिटाचा राग किती मोठे पारिवारिक नुकसान करून गेला हे या आपल्या सत्यकथेवरून लक्षात आलेच असेल. समाजामध्ये हर जातीमध्ये हर धर्मामध्ये लोक जर तयार झाले, डॉक्टर बाबासाहेब असतील, फुले असतील, शाहू असतील, कांशीरामजी असतील, यांच्या विचाराने माणसं सुसंस्कृत होतात हे बाकी माझ्या स्वतःच्या अनुभवावरून सांगतो. कारण राग तर आम्हाला पण येतो, तुम्हाला पण येतो, सगळ्यांना येतो, पण रागावर नियंत्रण करायचं असेल तर आपल्याला महापुरुषांच्या, महामानवांच्या, संत गुरूंच्या विचाराचं प्रत्यक्षात अंमल करावं लागणार आहे. आपल्या जीवनात त्यांना उतरून घ्यावं लागेल आणि तसंच जगावं लागेल. तेव्हा कुठे या देशामधील तरुण मुला मुलींचं भविष्य उज्ज्वल असू शकतं. धन्यवाद मित्रांनो. आमची ही दोन मिनिटाची कथा आपणाला कशी वाटली यावर जरूर प्रतिक्रिया द्या. धन्यवाद.